हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत आहात ना? मजेतच असायला पाहिजे. तर आज सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि इथे चाललेला आहे माझा टिफिन बनवायचा. तर आज टिफिनमध्ये मेथीची भाजी बनवलेली आहे. तर थोडीशीच होती आणि रात्रीची पण भाजी थोडीशी शिल्लक होती, म्हणून मग थोडीच बनवली. तर त्यासोबत चहा पण ठेवलेला होता आणि श्रीचे पप्पा पण आंघोळीला गेले होते. आता राहिलेला होता पाऊण तास. तर पाऊण तासामध्ये सगळं मला आवरायचं होतं, त्याला आंघोळ वगैरे घालायची होती. टिफिन तर बनवून झालेला होता, त्याच्यासाठी फक्त एक चपाती बनवली आणि नंतर म्हणलं आता निवांत आवरायचं बाकीचं काम.
तर सगळं काम वगैरे आवरले. काम म्हणजे फक्त स्वयंपाक झालेला आहे माझा. तर घरातलं सगळं अजून आवरायचं आहे. कपडे पण मी मशीनला लावलेत. तर चला म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया. आणि स्वामींचा प्रगट दिनसुद्धा आलेला आहे 31 मार्चला. तर त्याची पण मला आजपासून सेवा सुरू करायची आहे. तर ती कोणती सेवा मी करणार आहे नक्की व्हिडिओ कंटिन्यू करून बघा. तर चला आता त्या अगोदर मी घरातली सगळी कामं आवरून घेते. श्री पण गेलाय स्कूलला, 1:30 वाजेपर्यंत आहे त्याचं स्कूल. तर 1:30ला आल्यानंतर मग जेवण वगैरे तोपर्यंत माझं सगळं आवरून व्हायला पाहिजे. स्वयंपाक तर बनवून झालेला आहे, आज लवकर झाला, 10 वाजलेले आहेत बरोबर. तर बघू शकता इथे. तर स्वयंपाक सगळा आवरून झाला आहे. आता फक्त कपडे वरती टाकायचे आहेत वाळत आणि भांडी वगैरे आहेत थोडीफार, तर ती घासून घेणार आहे मी. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आमची उरी लागली खेळायला.
तर इथे सगळं काम आवरून घेतलं, कपडे वगैरे सगळी धुवून टाकली आणि भांडी जी होती तर ती सुद्धा घासून ठेवलेली आहेत. आणि हे सगळं मी पटपट आवरून घेतलं. बघू शकता इथे 10:45ला 5 मिनिटं कमी आहेत.
तर माझं आवरलेलं आहे, साडीसुद्धा घातली, कारण सेवा करायची म्हणल्यानंतर म्हणलं चला आज साडी घालूया. तोपर्यंत आमची उर्वी पण बसली TV बघत. आणि एक गोष्ट म्हणजे आमचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, खाली बोर पाडायला आलेत. आणि बघा इथली लोकं हातानंच बोर पाडतात, कारण बरंच पाणी लागतं, 100 ते 150 फुटापर्यंत पाणी लागतं, त्याच्यामुळं बघा हातानंच बोर पाडतात. घराच्या आतमध्येच बोर पाडायची चालू आहे. तर चला आता म्हटलं सेवेला सुरुवात करूया, कारण नंतर 12च्या नंतर सेवा करायची नसते, 12 ते 12:30पर्यंत. तर ते मी आता बसायला टाकलेलं आहे. आणि आमचं मंदिर पण देवाचं वर आहे, त्याच्यामुळं मग खाली बसूनच पूजा करायला लागते. पूजा करायची नाही, फक्त आपल्याला सेवा करायची, वाचन करायचं आहे स्वामी समर्थ सारामृताचं.
तर इथे पहिल्यांदा बघा मला संकल्प करायचा होता, म्हणून मी हातामध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि जो काही आपल्याला संकल्प आहे तर तो आपण बोलायचा आहे. हातामध्ये फूल घेतलं तरी चालतं पाण्यासोबत, पण माझ्याजवळ फूल नव्हतं आणि मी आज अचानकच ठरवलं की आजपासून सुरुवात करायचं 21 पारायणाला, त्याच्यामुळं फूल काही नव्हतं माझ्याजवळ, म्हणून मग मी हातामध्ये फक्त पाणी घेतलं, संकल्प केला, संकल्प सोडला आणि त्याच्यानंतर जप करायचा होता. 11 माळी जप, 11 माळी किंवा 1 माळी केला तरी चालतो. आणि आज पहिला दिवस आहे पारायणाचा, म्हणून मी 11 माळी जप करून घेतला. 1 माळी जप केला तरी चालतो आणि तारक मंत्रसुद्धा 11 वेळा म्हणायचा आहे. आणि तारक मंत्र म्हणताना पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती हात ठेवून आपल्याला तारक मंत्र म्हणून घ्यायचा आहे 11 वेळा. तर 11 वेळा तारक मंत्र आणि 11 वेळा जपमाळ करून झाल्यानंतर मी जेवण केलं आणि तोपर्यंत 12 वाजलेल्या होत्या, म्हणून मग थोडासा वेळ वरती जाऊन बसलो आणि त्याच्यानंतर मग खाली आलो. त्यानंतर श्रीसुद्धा आलेला होता घरी, त्याला जेवण वगैरे दिलं आणि नंतर दुपारच्या वेळेमध्ये मी वाचन करायला सुरुवात केली. त्या अगोदर पहिल्यांदा दिवा लावून घेतला आणि नंतर वाचायला सुरुवात केली. आणि बघा
ज्यावेळेस आपण पारायण करतो ना, खरंच म्हणजे एवढा फरक पडतो ना घरामध्ये खरंच. मी ज्यावेळेसपासून सुरुवात केली, मी आता 2 वर्ष झालं करते आणि त्या अगोदर 11 गुरुवार केले होते. तर एवढा बदल जाणवतो ना मला, माझं मलाच खरंच. आणि बघा, असं नाही की कोणाला टेन्शन नसतं, प्रत्येकाच्या डोक्यात काही ना काही विचार असतेतच, म्हणजे काही ना काही प्रत्येकाच्या घरामध्ये प्रॉब्लेम असते, हे तर आपल्याला माहीतच आहे. पण त्या सगळ्यातून बाहेर कसं पडायचं ह्याचा एक मार्ग म्हणजे स्वामींचं पुस्तक, स्वामी सेवा. खरंच तुम्ही जर स्वामी सेवा करत असाल तर तुम्हाला माहीतच असेल खरंच स्वामी सेवा केल्यामुळं काय फरक पडतो, काय बदल होतो आपल्यामध्ये. आणि खरंच भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे म्हणतात ना, तर ते बरोबरच आहे. आणि बघा, आज माझ्या मनात सुद्धा नव्हतं की आजपासून आपण पारायणाला सुरुवात करायची किंवा काय, हे लक्षात पण नव्हतं. सकाळी मला दीदीचा फोन आला, तर आजपासून पारायण मी सुरू करणार आहे, करणार आहेस का? तर आणि प्रगट दिन आलेला आहे स्वामींचा 31 मार्चला, तर त्या अगोदर ही 21 पारायणाला सुरुवात करते. मी मागच्या वेळेस केलेलं, पण ह्यावेळेस काय एवढं लक्षात नव्हतं. पण मग सकाळी म्हणल्यानंतर म्हणलं बरं चालतंय, करूया आजपासून. मग बघा, स्वामींच्या जर मनात असेल ना तर ती आपल्याकडून सेवा कोणत्या ना कोणत्या मार्गानं किंवा कसं पण का होईना करून घेतेतच. तर बघा, इथे आमच्या घरामध्ये बोर पाडायचे चालू होते, तर तेच मी तुम्हाला दाखवत होते. एवढा चिखल झालेला होता ना खालच्या साईडला, आणि घरामध्येच पाडतेत खाली, त्याच्यामुळं मग सगळ्या घरामध्ये खालच्या साईडला, बाहेरच्या साईडला, रस्त्यावरती, आणि अगोदरच रस्त्यावरती <laughs> घाण असते, त्याच्यामुळं भरपूर चिखल झाला होता खाली. त्यानंतर 4 वाजलेले होत्या त्यावेळेस बघा हे घरी एक जेवण करायला आले होते. तर आज लईच वेळ झालेला होता. श्री आणि उर्वी त्यावेळेस दोघं पण झोपलेले होते, यांना जेवायला वाढलं आणि नंतर 4 वाजलेल्या होत्या म्हणून म्हणलं चहाचं टाईम झाले. जेवण झाल्यानंतर मस्तपैकी त्यांच्यासाठी चहा ठेवला अद्रक घालून. आणि आज दुपारी काय झोपायला वेळच नव्हता, म्हणून म्हणलं चला बाकीच्या कामाला तोपर्यंत सुरुवात करूया. जे अगोदर भांडी धुतलेली होते तर ती म्हणलं लावून घेऊया, चहा शिजतोय तोपर्यंत. कपडे झाडून बाकीचं सगळं करायचं होतं, वरून कपडे आणायचे होते आणि झाडूनसुद्धा काढायचं होतं. आज थोडंसं लवकर आवरायचं म्हणलं. तर जी भांडी धुतलेली होती तर ती मी अगोदर लावून घेतली, तोपर्यंत चहासुद्धा शिजतोय, म्हणून म्हणलं वर जाऊन कपडे आणावी लगेच. आणि थंडी तर काही कमी व्हायचं नावच घेत नाही बघा. मार्च महिना चालू झाला आहे तरीसुद्धा गार लागते अजून. तर बघा वरती हवा सुटलेली आहे, थंड हवा सुटते. आणि गावाकडे बघा कडक उन्हाळा पडलेला आहे आणि इकडे बघा ऊन आहे पण त्यातून सुद्धा थंडी वाजते, कारण गार हवा सुटते त्याच्यामुळं. आणि आमचं छत बघा पूर्ण कपड्यांनी भरले, 4 फॅमिली राहतात म्हणल्यानंतर सगळ्यांचे कपडे वरतीच असतात. तर पटकन आले खाली, म्हटलं आता चहा आटून जायचं तोपर्यंत. त्यांना चहा दिला आणि ते गेले दुकानात. त्याच्यानंतर मग थोडीशी भूक लागली होती म्हणून म्हटलं थोडासा शिरा बनवायचा. तर सकाळी जेवण लवकर झालेलं होतं, 11:30-12च्या दरम्यान जेवलेले होते मी, म्हणून म्हटलं चला आता थोडीशी भूक लागली होती म्हणून थोडासा शिरा बनवला. तर सिम्पल बनवला, एकदम झटपट होणारा.
तर कढईमध्ये 2 चम्मच तूप टाकलं, पाणी टाकलं, थोडीशी साखर टाकली, छान पाणी उकळू दिलं आणि त्याच्यानंतर रवा मी अगोदरच भाजून ठेवलेला होता, कारण ज्यावेळेस लागेल त्यावेळेस लगेच झटपट बनवायला येतो शिरा उपीट, म्हणून मी अगोदरच भाजून ठेवते. तर तोपर्यंत बघा उर्वीचं आणि दोघांचं चालू होतं खेळायचं, दोघं पण उठलेले होते. म्हटलं थोडाफार खाल्ला तर खाल्ला, म्हणून मग बनवला दोघांसाठी पण. आणि त्यांना त्या स्टूलचं काय वेड लागले काय माहीत, त्याच्यामध्ये ते ABCDचं जे आहे खेळायचं तर ते त्याच्यामध्ये टाकतायत, त्याच्यामध्ये शिरते दोघं पण, काय त्याचं वेड लागले काय माहिती. तर इथं माझा शिरा बनवून झालेला आहे झटपट, तर थोडासाच बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता 1-2 वाटीच बनलेला आहे. तर चला आता या तुम्हीसुद्धा खायला. त्याच्यानंतर दिवा अगरबत्ती केली, वाजलेल्या होत्या 5:30, मला वाटते 5:30-6 झालेल्या होत्या. तर दिवा अगरबत्ती केली, तर संध्याकाळची स्वयंपाकाची तयारीसुद्धा करायची होती. बघू शकता 6 वाजलेल्या होत्या. तर इथे मी अगोदर भात बनवून घेतला आणि नंतर लक्षात आलं की राजमासुद्धा त्याच्यासोबतच शिजत घालायला पाहिजे होता, पण राजमा अगोदर करायचं काही फिक्स नव्हतं. नंतर म्हणलं आता राजम्याचीच बनवूया, खूप दिवस झाला आणून ठेवलेला होता पण काही करणंच झालं नव्हतं, म्हणून म्हणलं आता आज राजमा चावल बनवूया. इकडं राजमा चावल फेमस आहे, तुम्हाला माहीत असेल. त्यानंतर भाजीची तयारी करून घेतली, 2 कांदे आणि 1 टोमॅटो कट करून घेतला आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी भाजी बनवून घेतली. तर ग्रेव्ही वगैरे काही करत बसले नव्हते मी. तर कढई गरम झाल्यानंतर थोडंसं तेल टाकलं, जिरे टाकले, तेजपत्ता टाकला आणि जो कांदा कट केलेला होता तर तो मी टाकून घेतला. तोपर्यंत इकडं राजमासुद्धा शिजून तयार झालेला होता, त्याच्यातली वाफसुद्धा मी काढून घेतलेली होती. तर कांदा छान लालसर होईपर्यंत भाजायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायचे. तर इथे बघू शकता राजमा शिजून तयार झालेला आहे. 5-6 शिट्ट्या होईपर्यंत मी शिजवून घेतलेला होता आणि रात्री काही मी भिजत घातलेला नव्हता, डायरेक्ट आहे असाच शिजत घातलेला होता, थोडंसं नमक टाकून. तर इथे आता अद्रक लसूण पेस्टसुद्धा मी टाकून घेतली आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर कांदा आणि टोमॅटो छान असं भाजून घ्यायचं आहे पूर्ण तेल सुटेपर्यंत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये बाकीचे सगळे मसाले ॲड करायचे. तर इकडं राजमा चावल खूप फेमस आहे, फक्त पांढऱ्या भातासोबत राजमा खातेत आणि आपलं तर काय मग मराठी माणूस आहे, आपण कशासोबत काय पण खातो. आम्ही तर चपातीसोबत राजमा खातो, पण खरंच भातासोबत टेस्ट खूप छान येते त्याची बरं का. तर कांदा टोमॅटो भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी धनिया पावडर टाकली आणि राजमा मसाला आहे तर तोसुद्धा मी टाकून घेतला. थोडंसं लाल तिखट टाकलं आणि आपली काळं जे तिखट असतं तर ते सुद्धा मी टाकून घेतलं. त्यानंतर 2 चम्मच गरम मसाला टाकून घेतला. आता गरम मसाला जास्त एवढा टाकायची गरज नाही, पण मला सवय आहे जेवढे सगळे घरामध्ये मसाले असतील तेवढे सगळे भाजीमध्ये टाकायचे. तर ते सगळं आता टाकून घेतलं, छान असं हलवून घेतलं. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये थोडा वेळ शिजवून घ्यायचं 1-2 मिनिट.
तर इथे बघू शकता मी पाण्यामध्ये थोडा वेळ शिजवून घेतलेला आहे मसाला. आता ह्याच्यामध्ये राजमा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर आणि नमक टाकायचं आहे. नमक जास्त नाही टाकलं तरी चालते, कारण आपण अगोदर राजमा शिजवताना नमक घातलेलंच आहे. तर इथे बघू शकता मस्त चमचमीत राजमा बनवून तयार झालेला आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आजचा व्हिडिओसुद्धा मी इथंच समाप्त करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.